भंडाऱ्याची उधळण अन खंडोबाचा जयघोष, येळकोट येळकोट जय मल्हार च्या निनादात दुमदुमली सोन्याची जेजुरी. दोन लाखांपेक्षा जास्त भाविकांनी लावली जेजुरीत हजेरी. खंडेरायाच्या वर्षभर विविध यात्रा भरत असतात, त्यातीलच एक महत्वाची म्हणजे ही सोमवती अमावस्या. या यात्रेमुळे दोन दिवसांपासूनच भाविकांची जेजुरीत प्रचंड गर्दी वाढली होती. आज दोन लाखापेक्षाही जास्त भाविक जेजुरीत आलेले आहेत आणि अजूनही येतच आहेत. आज दुपारी एक वाजता गडावरून पालखी निघून मुख्य मार्गाने धालेवाडी रस्त्याने कऱ्हा नदीतीरी सायंकाळी पाच वाजता दाखल होणार आहे. या कऱ्हेला या भागात गंगे इतकंच पवित्र स्थान आहे. नदीतीरावर पालखी रंभाई मंदिराशेजारी विसावून नंतर लाखो भाविकांच्या साक्षीने भंडाऱ्याच्या उधळणीत देवाला कऱ्हा स्नान घालण्यात येते आणि नंतर देवाचा पालखी सोहळा गडाकडे पुन्हा रवाना होतो. खंडेरायाच्या गडावर दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. उन्हाची तीव्रता प्रचंड जरी असली तरी भाविकांवर याचा काहीच परिणाम होताना दिसत नव्हता. लाखो भाविक रांगेत उभे राहून दर्शन घेत होते. Bureau report, S B N Marathi.